डोंबिवली पूर्वेला टंडन रोडजवळ रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं पूर्ण रस्ता खोदण्यात आला आणि या मार्गावरील नागरिक इथे ये जा करण्यासाठी फुटपाथचा वापर करीत आहेत. या फुटपाथच्या कडेलाच लावण्यात आलेला एक भला मोठा बॅनर आहे, जो ये जा करणाऱ्या नागरिकांचा कपाळ मोक्ष करताना दिसत आहे. या रस्त्याचं काम सुरू असताना या ठिकाणी अनधिकृतरित्या बॅनर लावण्यात आला आणि याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असून नागरिक याबाबत नाराजी सुद्धा व्यक्त करीत आहेत. डोंबिवली पूर्वेतील गेले महिनाभर रस्त्याचं काम सुरू असल्यानं येथील नागरिक ये जा करण्यासाठी फुटपाथचा वापर करतायत, मात्र या बॅनरमुळे अपघात होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. मुळात हा फलक अनधिकृतरित्या लावण्यात आलाय आणि दिशादर्शक फलकावर हा फलक लावण्यात आलाय, त्यामुळे दिशा फलक म्हणजे जाहिरातीचे फलक लावण्याचे हक्काचे ठिकाण झालंय असं म्हटलं जात आहे. राजकीय कार्यकर्ते इथे बेकायदा बॅनरबाजी करतात आणि याच बॅनरवर आता एका जाहिरातीचा बॅनर लावण्यात आलाय, ज्यामुळे अपघातांची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यामुळेच नागरिकांनी नाराजी वर्तवली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.